तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगला खूप उशीर झाला, म्हणजे खूप दिवस झाला ब्लॉग नाही आला. तर आज म्हटलं आज ब्लॉग शूट करावं. तर आज ऑफिसला चाललो आहे मी. आज बुधवार असल्यामुळं आणि हा आमचा ऑफिसचा वीक आहे, त्याच्यामुळं आता ऑफिसला चाललो आहे मी. आणि श्रद्धा आता डबा बनवते. तर बघूया आता आपण श्रद्धाने आज काय बनवलं डब्यासाठी. मला उशीर झाला आहे, लवकर जायचं डब्बा पण घेऊन. तर बघतो आता श्रद्धा काय बनवते ते. ही आमची देवपूजा आणि हे आमची श्रद्धा. काय बनवलं मॅडम?
हम्म?
तर आज डब्याला काय आहे श्रद्धा?
मला फोडणीचा भात खायचा होता ना, त्यामुळे मी बनवते. फोडणीचा.
फोडणीचा भात तडका मारून दिला काय?
हा.
मीच तिला सांगितलं होतं की आज डब्याला काहीतरी मी साधंच दे, काही इच्छा पण नाही जास्त दुसरं खायचं, जरा पोट खराब आहे म्हणून. तर म्हटलं आज थोडा भात वगैरे दे, त्यामुळे तिने आज भात दिलाय. तर आता आवर पटकन, डब्बा भर गड्या, मला जायचं उशीर झाला. श्रद्धा डब्बा भरती तोपर्यंत आवरून घेतो मी बॅग वगैरे आवरून. महत्त्वाचं म्हणजे लॅपटॉप टाकून देतो बॅगमध्ये, नाहीतर विसरून जायचं इथं ऑफिसला जायचो आणि लॅपटॉप राहायचं इथंच. आणि चहा आत्ताच घेतलं आहे.
चहा पिला?
आणि आज सकाळ सकाळच आमची इथली लाईट गेली, त्यामुळं काय आहे, सगळं तसंच राहिलं. शर्ट पण इस्त्री नाही केला माझा, काही नाही तसंच. आता काय करणार, जावं लागतं तसंच. आणि थंडी पण वाजते म्हणून आता जर्किंग घातलं आहे. म्हटलं गाडीवर लय थंडी वाजते आणि संध्याकाळी येताना पण थंडी वाजणार आहे, कारण संध्याकाळी जास्त थंडी असते इकडं पुण्यामध्ये. तर कसा दिसतोय मी? मस्त.
मस्त, हा मस्त मस्त.
तो चलो चलते. आणि आमचे श्रद्धा आता हे भगवद्गीता वाचायला सुरुवात केली तिने. तिला म्हणलं आज काय घरी बसून तरी मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा चांगलं काहीतरी वाच, त्यामुळे तिने आता चालू केलं आहे वाचायला. आता बघू काही चांगला प्रकाश पडतोय का डोक्यात तिच्या हे वाचून. चला आवरतं, बॅग पण आवरली, बॅग पण आवरून झाली, बॉटल बिटल सगळं टाकले, फक्त डब्बा टाकायचा आणि निघायचं. तर मित्रांनो डब्बा भेटला फायनली. आणि आता जातो एकदाच, लवकर उशीर झालाय.
हो, लवकर नाही का?
ऑफिसमध्ये लवकर जावं लागतं, म्हणजे कसं आहे लवकर जाऊन लवकर यायचं, असा आपला फंडा असतो. तर निघतो, डब्बा घ्यायला आता निघतो. बाय बाय, भेटू संध्याकाळी.
सो गाईज, आता ऑफिसवरून घरी निघालोय. आता थोड्या वेळात घरी जाईल. उशीर झालाय खूप. आता निघतोय आता घरी. आता गाडीवरच बसलोय. तर घरी गेल्यानंतर भेटूया. ऑफिसहून घरी आलो आणि घाई घाई झाली भरपूर. आल्या आल्या बाहेर जावं लागलं, कारण गिफ्ट घ्यायचं होतं. भाच्याचा बड्डे होता, त्यासाठी बड्डे होता म्हणलं आता गिफ्ट घ्यायला गेलो होतो मी आणि श्रद्धा बाहेर. आणि ऑफिसमध्ये सिक्रेट सँटा पण आहे उद्या, त्याच्यामुळं त्याच्यासाठी पण गिफ्ट घ्यायचं होतं. त्यासाठी आलो, घरी आलो आणि काहीच नाही, चेंज नाही केलं, काय नाही केलं, तसंच लगेच बाहेर गेलो. म्हटलं परत कसं उशीर झाला होता मला यायला ऑफिसवरून आणि शॉप पण बंद होतात ना लवकर, तेव्हा म्हटलं अगोदर जावं आणि गिफ्ट घ्यावं. मग त्यासाठी गिफ्ट घ्यायला गेलो मी श्रद्धा, म्हणे गिफ्ट घेतलं आणि डायरेक्ट बड्डेला गेलो. आणि बड्डेवरनं यायला आम्हाला उशीर झाला, म्हणजे जेवण वगैरे तिकडंच केलं.
केक वगैरे कट झाला होता, उशीर झाला.
हां, आम्ही गिफ्ट घ्यायला गेलो आणि तिकडंच उशीर झाला आम्हाला. आणि ते तोपर्यंत केक वगैरे कट केला होता त्यांनी. मग आल्यानंतर गिफ्ट दिलं आम्ही त्याला आणि जेवण पण तिकडंच होतं. मग जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ बसलो टाईमपास करत आणि खाली आलो, मला थोडं फिरलो. तर म्हटलं तर जेवण झालं म्हटलं जरा थोडं फिरावं. फिरलो आणि नंतर मग इकडं गेलो आमच्या सासरवाडीमध्ये. तिथं बसलो, थोड्या गप्पा वगैरे मारल्या, आदितीवर गप्पा मारल्या आणि आता मग आता घरी आलो आहे. आणि उद्या आमच्या ऑफिसमध्ये सिक्रेट सँटा आहे, तुम्हाला सांगितलं आत्ता, त्यासाठी गिफ्ट घेऊन आलो. हे बघा गिफ्ट,
दोन गिफ्ट आहेत ना I guess.
सुंदर असं गिफ्ट आहे. म्हणजे चॉईस करायला भरपूर वेळ लागला, काय घ्यावं काय कळत नव्हतं. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये काय आहे, आमच्या टीमचं एक वेगळं सिक्रेट सँटाचं हे आहे आणि पूर्ण कंपनीमधले जे व्हर्टिकल आहे आमचं पूर्ण, ते व्हर्टिकलचं वेगळं आहे ते. आणि आमच्या टीमचं आहे ते परवा दिवशी म्हणजे फ्रायडेला, आणि जे व्हर्टिकलचं आहे ते उद्याच्याला आहे. त्यासाठी मग अचानकच ठरल्यामुळे आता अचानकच हे गिफ्ट घ्यावं लागलं आणि काय घ्यायचं ते पण समजत नव्हतं, त्यामुळं वेळ गेला आमचा तिथंच. आणि जे आमच्या टीमचं सिक्रेट सँटा आहे ते फ्रायडेला असल्यामुळे ते आज अगोदरच त्याचं हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याला, गिफ्ट घेतलेलं आहे. तर आता हे गिफ्ट उद्या सबमिट करतो, म्हणजे हे सबमिट करून मला पण उद्या गिफ्ट मिळेल आणि परवा पण मिळेल.
तर बघूया आता परवा दिवशी, म्हणजे उद्या आणि परवा दिवशी मला काय गिफ्ट मिळतंय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच. तर आता हे गिफ्ट ठेवून देतो बॅगपाशी, विसरून जायचं मी सकाळी परत. त्यामुळे माझे जे लॅपटॉपचे आहे तिथे बॅग, त्या बॅगपाशी ठेवून देतो, म्हणजे सकाळी लक्षात राहणार, लगेच बॅगमध्ये टाकतो. उशीर झाला आहे आता, बघू शकता किती 11:30 वाजले. दोघांना पण झोपावं लागेल आणि उद्या उठायचं ना लवकर की परत ऑफिसला जायचं सकाळी, मग याला पण डब्बा बनवायचा आहे. तर आता झोपतो. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, छोटासा ब्लॉग आहे. उद्यापासून अजून चांगले चांगले ब्लॉग टाकायचा प्रयत्न करू आम्ही. तर आता हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.